नमस्कार मंडळी, आज आहे 22 ऑगस्ट आणि आज राजापूरमध्ये खूप मोठी अशी हिंदू धर्मसभा आयोजित करण्यात आलेली होती आणि ही सभा होती आंबेडकर भवनच्या हॉलमध्ये. तो खूप मोठा असा हॉल आहे, तरीसुद्धा पहा किती कचाकच पूर्ण स्त्रिया पुरुष भरलेले आहेत. आणि मी आणि माझ्या मैत्रिणीने देखील ठरवलं होतं की आपल्या राष्ट्रासाठी किंवा आपल्या धर्मासाठी किमान त्या सभेला हजर राहणं एवढं तर आपण करूच शकतो. त्यामुळे आम्ही तिथे हजर राहिलो.
जाति पंथ भिन्नता, स्नेह सूत्र एक है, शुभ्र रंग की छटा, सप्तरंग है लिए, ये धड़कने ये श्वास हो, पुण्य भूमि के लिए, कोटि कोटि कंठ से हिंदू धर्म गर्जना, नित्य सिद्ध शक्ति से मातृभू की वंदना, संघ शक्ति कलियुगे सुधा है धर्म के लिए, पुण्य भूमि के लिए, कर्म भूमि के लिए, व्यक्ति व्यक्ति में जगे समाज भक्ति भावना, व्यक्ति को समाज से धर्म कार्य के लिए, ये धड़कने ये श्वास हो, पुण्य भूमि के लिए, एक दिव्य ज्योति से असंख्य दीप जल रहे, कौन लौ बुझा सके आंधियों में जो जले, तेज पुंज हम बढ़े, तमस चीरते हुए, ये धड़कने ये श्वास हो, पुण्य भूमि के लिए, कर्म भूमि के लिए, धर्म के लिए जिए,
धर्म के लिए जिए,
समाज के लिए जिए,
समाज के लिए जिए.
धड़कने ये श्वास हो,
धड़कने ये श्वास हो,
पुण्यभूमि के लिए,
पुण्यभूमि के लिए,
कर्मभूमि के लिए,
कर्मभूमि के लिए.
भारत माता की जय. श्री राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
भारत माता की, भारत माता की.
शृणुयाम देवा भद्रं पश्येम शभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनुभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः. यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु.
शन्नः प्रजाभ्यो वयन्नः पशुभ्यः. आनंद विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य जी की, श्री स्वामी नरेंद्राचार्य जी की. धर्म की, अधर्म का, सभी प्राणियों में गो हत्या, विश्व का सत्य की, सभी हिंदुओं में, सभी हिंदुओं में, सभी हिंदुओं में हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म.
जय शिवराम, जय शिवराम, जय शिवराम. महादेव. या ठिकाणी जगद्गुरु रामानंदाचार्य.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की, वंदे वंदे.
आज आपल्या रणरागिणी माता बहिणी मोठ्या संख्येने इथं जमले. जेवढी पुरुषांची संख्या आहे तेवढी संख्या आपल्या माता बहिणींची आहे. पण या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या भारतामध्ये 360 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मुस्लिम आक्रमकताकडून आपल्याला जिंकून या महाराष्ट्राला, भारताला दिलेले 360 किल्ले. पण आज त्याच महाराष्ट्रामध्ये आपल्याला सभा आणि मोर्चे घेऊन आपले मंदिर सोडा म्हणून सांगायची वेळ येते. ही फार दुर्भाग्याची गोष्ट आहे. असेच अनेक मंदिर आहे. कुठला मुसलमानच्या मस्जिदीवर कळस असतो, सूर्य असतो. हा एक मंदिर नाही असा, महाराष्ट्रभर, भारतभर असे अनेक मंदिर आहे आपले का ज्या मुसलमानांच्या कब्जामध्ये आहे. अनेक ठिकाणी मंदिराचं शौचालय करण्यात आलं, ते पण आपल्या जिल्ह्यात आहे. आज सूर्यदेवच्या मंदिराला आपली होळीची परंपरा होती, त्या ठिकाणी आपण होळीच्या दिवशी होळी तिथं जाऊन त्या पायथ्याशी टेकायचो, अशीच प्रथा आहे ना आपली. ती प्रथा आपली बंद करण्यात आली 2008ला. तरी हिंदू शांत आहे, तरी हिंदू शांत आहे ना. पण शांत राहून हे मंदिर ताब्यात येत नाही. जर आपले मंदिर आपला अधिकार गाजवायचा असेल तर महिलांना सोडून मोठ्या संख्येने पुरुष आहे आणि धर्माची लढाई लढत असताना तुम्ही काय संविधानिक पद्धतीने लढायचं? कुणी आपल्या मंदिरावर येत असेल तर तिथे घुसून तो मंदिर ताब्यात घेतलं पाहिजे. हे असं मागत राहा, भिकारी सारखं आपण निवेदन द्यायचे आणि ते सांगतील कोर्टात चालत, असं चालतं. आमच्या इथं अहिल्यानगरमध्ये बघायचं, पुऱ्या जिल्ह्यामध्ये.
याच परिसरामध्ये याच पायऱ्यावरती आपला गणरायाची मूर्तीची स्थापना 10 दिवस त्या ठिकाणी झाली पाहिजे असा एक प्रत्येकाचा मानस या ठिकाणी असणार आहे.
त्याच्यानंतर आपला नवरात्राचा उत्सव असतो आणि घटस्थापनेच्या 9 दिवस आणि दसऱ्याचा दिवस. दसरा म्हणजे कशाचं प्रतीक आहे? दसरा म्हणजे प्रभू रामचंद्राने काय केलं होतं? या वाईट प्रवृत्तींचा विनाश दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणजे रावणाचा वध केला होता. आणि म्हणून त्या दिवशी आपण सगळे जेवढे हिंदू आहोत तेवढे आपण सगळेजण एक सीमोल्लंघन करत असतो आणि मग तो कार्यक्रम देखील आपला सीमोल्लंघनाचा त्या सूर्य मंदिरामध्येच झाला पाहिजे, अशा प्रकारचा निश्चय ते आपल्या सर्वांना आता या सभेच्या माध्यमातून आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. राजकीय लोक येत राहतात, जात राहतात. आज कुठलाही हे पक्षाचं व्यासपीठ नाही. आपलं कुठलेही लोक, आता बरेच लोक इथे वेगवेगळ्या विचारायचे मला भेटले काही लोक, आम्ही या पक्षाचं काम करतो, आम्ही त्या पक्षाचं काम करतो, आता आम्ही काही पक्षाचं काम करतो, सागर भैया काही पक्षाचं काम करतात. पण हे व्यासपीठ तुम्हाला सांगतो, स्वामीजींच्या आशीर्वादानं, अशा मान्यवरांच्या लोकांच्या कृपा आशीर्वादानं हे व्यासपीठ, अशी सभा ही फक्त आणि फक्त संपूर्ण विचारधारा सोडून ही फक्त धर्माची विचारधारा घेऊनच आपण करणारे लोक आहोत. जबाबदारी आहे. कुठल्याही कोणी राजकीय पक्षाचा असला, तो हिंदू असला तर त्याची जबाबदारी आहे की पहिलं कर्तव्य त्याचं धर्माकरता आहे, देशाकरता आहे. देशाप्रती त्याची एक वेगळी भावना असली पाहिजे, चांगली भावना असली पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. स्वामीजींच्या अध्यक्षतेखाली हे आज आपल्याला कुठेतरी एक संधी चांगल्या प्रकारची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये राजकीय अडचणी येत राहतात. आज जसं राणे साहेब या ठिकाणी आले नाही, पण तुम्हाला सांगतो, आपण प्रत्येकाने कुठेतरी ही जबाबदारी प्रत्येकाने उचलली पाहिजे. हे काय कुणी एकट्याने काम केलं, काम जबाबदारी उचललेली नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज एकटे लढत होते आणि त्यांना जर बाकीचं सैन्य म्हणलं असतं, आज महाराज तुम्ही नाही.
तर इथे हॉलच्या एका साईडला या सभेचा महत्त्वाचा मुद्दा असलेलं राजापुरातील सूर्यमंदिर, तर त्याची काही चित्र इथे एका साईडला स्क्रीनवर दाखवण्यात येत होती. तर मी खूप लांब बसले होते, खूप गर्दी होती, तर त्यातून मला जेवढं शक्य झालं तसं मी हे चित्र घेण्याचा प्रयत्न केला. आणि या सभेचे प्रमुख वक्ते होते ते म्हणजे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी. आणि अजून दोन वक्ते होते, तर ते म्हणजे सागर भाई बेग आणि दुसरे होते संग्राम जगताप. तर असे तीन अतिथी आलेले होते आणि त्यांनी खूप छान असं आपल्या धर्माबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल खूप छान असं म्हणजे त्यांचं जे काही संभाषण होतं ते ज्यासाठी ते आले होते, तर त्यांनी खूप छान अशी माहिती इथे केली सर्वांना. म्हणजे ह्या सभेचा मूळ मुद्दा जो होता आपलं सूर्यमंदिर, तर त्याबद्दल त्यांनी खरोखर जनजागृती केली असं मला तरी वाटलं.
आपण आचार्य वेगळ्या प्रकारे धर्मजागृती करण्यासाठी वेगळ्या घोषणा देतो. त्यामध्ये माझी विशेष घोषणा आहे, हिंदू धर्म प्रेम आहे. हिंदू धर्म खरंच अडचणीत आहे हे आपण मगापासून आपले धर्मयोद्धा सागर भैया, त्यानंतर बुलंद तुफान तो संग्रामदादा जगताप यांच्याकडून ऐकलेलं आहे की हिंदू धर्म अडचणीत कसा आहे आणि कशा कशा प्रकारे आपल्याला ग्रासलेला आहे. 1947 साली ज्या मुसलमानांना आहे तरी सुद्धा तुम्ही तिथे उरस निर्माण करून देतात आणि या दोन योद्ध्यांना सांगावं लागतं की तिथे आता गणपती आणा, तिथे आता होळी तयार करा, तिथे अमुक करा आणि तमुक करा. किती लांछनास्पद गोष्ट आहे. या दोघांना भाळून यावं लागतं सांगायला तुम्हाला, जागृत व्हा, अरे भाऊ जागृत व्हा, अरे हिंदू जागृत व्हा. अल्पसंख्याक आज आपल्या डोक्यावर बसले आहे. दुर्दैव एवढंच आहे की या देशामध्ये 2014 पासून परिवर्तन आलं, नाही हिंदूंची केवढी वाईट परिस्थिती होती. हिंदूंचा कुठलाही एखादा उत्सव सुरू झाला झाला की चॅनलवाल्याने एपिसोड लावले की हिंदू कसा भुसटलेला विचारलेला आहे, हिंदूंच्या रूढी परंपरा कशा अंधश्रद्धेच्या आहेत, ही कशी अंधश्रद्धा आहे. दाभोळकरांनी पैसे घ्यायचे बाहेरच्या एजन्सीकडून आणि हिंदूला बदनाम करायचे. माझ्याही पाठी लागले होते, पण नाही जमलं. आम्हाला आव्हान दिलं होतं की तुम्ही चमत्कार करता. मी म्हटलं माझ्या सभा संतांचं ते लक्षण आहे. जो खरा संत आहे त्या संतांच्या सहवासात चमत्कार घडलाच पाहिजे, तरच त्याला मान्यता मिळते. मदर तेरेसा जे आहे ते मदर तेरेसाला ज्यावेळेस संत म्हणून डिक्लेअर करायची वेळ आली तेव्हा विचारण्यात आलं की पोपनी सांगितलं यांचे दोन तरी चमत्कार दाखवा तर त्यांना संत म्हणून पदवी देऊ. कारण संतांचं लक्षणच आहे आपणासारखे करती तात्काळ नाही काळे त्याला आमच्या नामदेव महाराजांचा अभंग आहे. ते दाभोळकरांची पिंडावळ जी आहे ती बाहेर पाडायची आणि हिंदूंना टार्गेट करायचे, हिंदूंच्या उत्सवाला टार्गेट करायचे आणि आमचे राजकीय लोक बांगड्या हातात घालून बसणार आणि आमचं संरक्षण करणार नाही, पुढे येणार नाही, उलट हिंदूंनाच बदनाम करण्याचा प्रयत्न करणार. ज्यावेळेस अति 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 होतं, धर्माला ग्लानी येते. मोदींनी आपल्या संस्कृतीचा ब्रँड केला आणि सगळ्या देशामध्ये जगामध्ये लावून सांगून दाखवलं की हिंदू धर्मच विश्वबंधुत्व आणू शकतो.
आज संपूर्ण जग बघा, परवा रशियाचं युद्ध चालू आहे, युक्रेनचं युद्ध चालू आहे. ट्रम्पने अशा प्रकारची खेळी खेळलेली आहे की मोदी घुटण्यावर येतील, पण ऐकणार ते मोदी नसतील. त्यांनी पण खेळी खेळली बरोबर. टेरिफचं त्यांनी आसूड उगवलेलं आहे, पण मोदी ते ऐकणार नाहीत आणि आपली अस्मिता, हिंदू धर्माची अस्मिता, आपल्या देशाची अस्मिता गहाण ठेवणार नाही. याच मोदींना मौत का सागर सौदागर वगैरे बोलले होते. त्याच मोदींनी या देशाचं नाव उज्ज्वल केलं. कशामुळे उज्ज्वल झालं? गरज आहे तुम्हाला आणि कशाला लोक बाहेर आले पाहिजे? तुमच्याकडे राजापूरवाल्यांकडे दम नाही का? तुम्ही तुमच्या धर्मासाठी एवढं करू शकत नाही का? मग सुद्धा करा ना. फक्त जय सियाराम होणार नाही, हे लक्षात ठेवा. हे फक्त जय सियाराम म्हणून हा प्रश्न सुटणार नाही. त्यावेळेला आपण स्वतः संघटित होऊ आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमचे उत्सव, आमचं ते सूर्य मंदिर आहे, सांगायची गरज नाही. शंख मुसलमानांच्या मंदिरावर कधी शंख असतो का? भगवान विष्णूचा तो सिम्बॉल आहे. तो जो शंख आहे हा पांचजन्य नावाचा एक दानव होता, त्या दानवाचा वध केला, त्यावेळेला तो शरण आला आणि शरण आल्यानंतर त्यानं सांगितलं, देवा तुमच्या हातून मृत्यू यावा म्हणून मी ही सगळी डागाळी केली होती, तेव्हा आता माझा उद्धार करावा. तेव्हा देवाने सांगितलं, भगवान विष्णूने सांगितलं की माझ्या प्रत्येक पूजेमध्ये तुला स्थान राहील. म्हणून जे विष्णू पूजक आहेत, ही जशी माझ्या गळ्यामध्ये शालिग्रामची माळ आहे, तशा प्रकारे भगवान विष्णू हा जसा शालिग्राम आवडतो तसा शंख आवडतो. आणि म्हणून सूर्यनारायण म्हणजे कोण आहे? विष्णूच आहे ना. राम म्हणजे कोण? विष्णूच आहे ना. कृष्ण म्हणजे कोण? विष्णूच आहे ना. परशुराम म्हणजे कोण? विष्णूच आहे ना. त्यामुळे सूर्य मंदिर जे आहे हे भगवान विष्णूचं प्रतीक आहे आणि त्याचा जो शंख आहे हे हाच पुरेसा पुरावा भरपूर झाला. कारण कुठल्याच मुसलमानांच्या मशिदीवर, दर्ग्यावर किंवा त्यांच्या कुठल्याही वास्तूवर शंख काढणारच नाही. ह्याच्यापेक्षा आणखी मोठा पुरावा पाहिजे असं मला नाही वाटत. जगताप, आमदार जगतापांनी सांगितलं की त्यांच्याकडे कुठे पुरावा आणि आपल्याकडे का पुरावा मागतात? कशाला पुरावे? तुम्ही पुराव्याच्या लढाईत गेलात तर सूर्य मंदिर कधीच नाही मिळणार, कधीच नाही मिळणार. भगवान प्रभू रामचंद्रांचं 500 वर्षानंतर मंदिर झालं, केव्हा? बाबरी पडली तेव्हा. अजून सुद्धा जर ती बाबरी शिल्लक राहिली असती तर 1000 वर्ष गेले असते तरी तिथे श्रीराम मंदिर झालं नसतं. या लोकांनी जाणून बुजून, सगळ्याच मुस्लिम समाज खराब आहे असं अजिबात नाही, परंतु याच्यामध्ये काही जाणून बुजून हिंदू धर्माला खाली झुकवण्यासाठी जाणून बुजून या गोष्टी केल्या जातात. लव जिहाद हा काय प्रकार आहे? आज सकाळी मी एक केस फेस केले, नगरवरून तो आले होते आई वडील रडत. ती मुलगी जी आहे त्या मुलीला तो मुलगा फार आवडतो. परिस्थिती तर त्याची काहीच नाही. मुस्लिम संघटना ज्या आहेत त्या त्या मुलाला अशा पैसे देतात आणि हिरोगिरी टपोरीगिरी कर. ती पोरगी त्याच्या वाढली, त्याची गाडी आहे, मोटरसायकल आहे, तो असा कट मारतो. अशा प्रकारे जोपर्यंत तुम्ही शौर्य दाखवत नाही तोपर्यंत समोरचाही आपल्याला जो लाईटली घेतोय तो प्रकार बंद होणार. आणि हे राजकीय लोक, माफ करा आमदार साहेब, तुमच्या समोर हे बोलतोय आम्ही, पण मी धर्मगुरू आहे. माझा धर्म टिकला पाहिजे हे माझं स्वप्न असलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण कुठल्या पक्षाचे आहात याच्याशी माझा काही संबंध नाही. तुम्ही जर आमच्या हिंदुत्वाच्या बाजून असाल आम्ही नक्की तुमच्या बाजून असणार. या विधानसभेमध्ये तो मी प्रयोग केला, अजित दादांना पण सपोर्ट केला आणि शिंदेना पण सपोर्ट केला आणि बीजेपीला पण सपोर्ट केला. आणि जाऊन सांगितलं आमच्या कार्यकर्त्यांनी, हिंदू धर्माची बाजू धरणार असाल तर मग देतोय, नाही पुढचं इलेक्शन आमच्याकडे हातातच आहे. आणि अशा प्रकारे जोपर्यंत तुम्ही आक्रमक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे राजकीय लोक, कारण मगाशी सागर भाई यांनी सांगितलेलं आहे, आमचा आवाज इथे उठून काही उपयोगाचा नाही, इथे वज्रमूठ झाली. आवाज विधानसभेमध्ये उठला पाहिजे, आवाज लोकसभेमध्ये उठला पाहिजे. त्याच्यासाठी तुमची वज्रमूठ म्हणजे वोट बँक. आणि इलेक्शनच्या वेळेला हे जे आमदार येतात आणि मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या समाजाचा आहे, त्यावेळी आपण त्यांचे पक्ष विसरतो. तो कदाचित आमदार मनानं प्रिय पण चांगला पण असेल, पण त्यांच्या पक्षाची आयडिओलॉजी जी असते, काहीतरी ठरवलेलं असतं की आम्ही टोप्यात घालणार आणि हिंदूंना संपवणार म्हणजे संपवणार, त्यांच्या पाठीमागे उभे राहू नका. तो कितीही नात्याचा असला, नातं घरी, नातं घरी, तू घरी ये, तुझ्या पाहिजे तर उल्हास करेल, पाहुणचार करेल, पण इथे धर्मासाठी तडजोड करणार नाही, कारण जगामधून आम्ही हिंदू संपलेलो आहोत. या भारतामध्ये एवढे बहुसंख्यक हिंदू आहेत तरी सुद्धा हिंदूला कोणी विचारत नाही. कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यांनी विषाद होत नाही याबाबत कणखरपणे भूमिका मांडायची. की काय चाललंय, भारत देश स्वतंत्र झालाय, त्या भारत देश स्वतंत्र झाला तर या देशामध्ये जे पूर्वपार जे कायदा चालू आहे ते बदलायचं नावच कोण घेत नाही आहे.
प्रक्रिया सुटणार नाही, ज्यांना न्याय प्रक्रियेने जायचं त्यांना जाऊ दे, तर तुम्ही तुमचे उत्सव सुरू करा, तरच हा प्रश्न सुटणार, नाहीतर हा प्रश्न सुटणार नाही. त्या तुम्हाला सर्वांना सद्बुद्धी प्राप्त हो असा मी आशीर्वाद देतो. आणि ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. धनधान्य समृद्धिरस्तु, दीर्घायुष्यमस्तु, शुभं भवतु.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म. जय सियाराम, जय सियाराम.